आज श्रावण महिन्याची सुरुवात आणि पहिल्याच श्रावणी सोमवारचा दुग्ध शर्करा योग साधत Ambernath च्या प्राचीन शिवमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. पहाटेपासूनच भर पावसात भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या असून आज दिवसभरात सुमारे 1 लाख भाविक दर्शनासाठी येण्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. Ambernath चं प्राचीन शिवमंदिर हे तब्बल 964 वर्ष जुनं असून राज्यभरातील भाविक इथं मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. विशेषतः श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्रीला या मंदिरात मोठी गर्दी होत असते. आजही पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त ठाणे जिल्ह्यातूनच नव्हे तर मुंबई, नवी मुंबई, रायगड जिल्ह्यातूनही भाविक Ambernath च्या प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी आले आहेत. त्यामुळे दर्शनाची रांग तब्बल 3 किलोमीटर लांबपर्यंत गेली आहे. ही गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी काटेकोरपणे नियोजन केलं असून मोठा बंदोबस्तही ठेवल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे.
भाविक जवळजवळ 70 ते 80 हजार किंवा 1 लाखाच्या आसपास येऊ शकतात. काल पण या ठिकाणी जवळजवळ 60-70 हजार भाविक आलेले होते. आज आपला महाराष्ट्रीयन लोकांचा पहिला श्रावणी सोमवार आणि उत्तर भारतीय बांधवांचा तिसरा श्रावणी सोमवार आहे. त्याच्यामुळं गर्दी प्रचंड प्रमाणात आहे. कैलासनगर खदानपर्यंत गर्दी गेलेली आहे. पोलिसांकडनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. बंदोबस्ताकरता 2 PI, 5-6 PSI, API आहेत आणि 70 अंमलदार आहेत. त्यात 20 महिला अंमलदार लावलेले आहेत. व्यवस्थित रांग लावणे, मंदिरातून त्वरित बाहेर काढणे आणि कुणी विनाकारण घोटाळणार नाही याच्यासाठी सुद्धा विशेष दक्षता घेण्यात आलेली आहे. येणाऱ्या भाविकांना आपलं सुरळीत दर्शन हो आणि जाणाऱ्या येणाऱ्या इतर लोकांना काही त्रास होणार नाही या दृष्टीने चोख बंदोबस्ताची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.